नमस्कार मंडळी, स्वागत आहे Taste Sutraमध्ये. हिवाळा सुरू झाला की आपल्याला पौष्टिक आणि ताकद देणारे काहीतरी खायची इच्छा होते. आज मी घेऊन आले आहे उडदाच्या लाडवांची घरगुती सोपी आणि Healthy recipe, जी शरीराला उष्णता देते आणि हाडांना ताकद देते. चवीला पण खूप लाजवाब असते. चला तर मग आजची पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. एका ताटात अर्धा किलो उडदाची डाळ घेतली आहे. त्यात ती डाळ स्वच्छ करून त्यात डाळ भिजवेल इतकं दूध घालायचं आहे. दूध घालून याचं रात्रभर राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी भिजवलेली डाळ हाताने मोकळी करून उन्हामध्ये वाळायला ठेवून द्यायची. उन्हात वाळवल्यानंतर डाळ खरपूस भाजून घ्यायची आणि गिरणीवर जाऊन दळून आणायची. दळताना थोडी जाडसर दळायची, त्यामुळे लाडू चिकट होत नाही, दातांना चिकटत नाही. भाजलेल्या उडदाच्या डाळीचं जाडसर पीठ दळून आणलं गिरणीवरून. अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ, अर्धा किलो साजूक तूप. गुळाच्या जागेवर साखरही टाकू शकतात, तेही त्याच प्रमाणात घ्यायची, अर्धा किलोच. पाव किलो खारीक, पाव किलो खोबरं बारीक केलेलं, आतपाव काजू, आतपाव बदाम बारीक केलेले. यात तुम्ही दुसरे पण ड्रायफ्रूट ॲड करू ॲड करू शकता. आतपाव डिंक तळून घेतलाय तुपात, पन्नास ग्रॅम खसखस भाजलेली. सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई ठेवून त्यात तूप टाकून घेऊया आणि पीठ लालसर भाजून घेऊया. हे बघा किती छान लालसर पीठ भाजून घेतलं आहे मी. सगळं पीठ भाजलं गेलेलं आहे. आता मी गॅसवर कढईमध्ये तूप ठेवलेलं आहे पाक बनवण्यासाठी. तूप गरम झालं की मग त्यात कापलेला गूळ घालणार आहे. तुपामध्ये टाक गूळ तुपामध्ये टाकल्यानंतर फक्त एकच मिनटं हलवून हलवून घ्यायचं, जास्त त्याला पक्का पाक करायचा नाही, नाहीतर लाडू कडक होतात.
फक्त गूळ वितळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा, नंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा. पाक आता मी पिठात टाकून चांगला एकजीव करून घेते. सगळं मिश्रण कालवल्यानंतर त्याच्यात मग सगळे ड्रायफ्रूट, खारी खोबऱ्याचं बारीक केलेलं पावडर, खसखस हे सगळं टाकून घ्यायचं. तळलेला डिंक. हे बघा, सगळं मिश्रण किती छान एकजीव झालेलं आहे. त्यात आपण आता खारीक खोबरं खोबऱ्याची बारीक केलेली पावडर, ड्रायफ्रूट, खसखस, डिंक सगळं कालवून घेऊया. हे बघा, मिश्रण छान गार झालेलं आहे आता लाडूंचं. छान मध्यम आकाराचे आपण आता लाडू वळून घेऊया. मंडळी, आपले उडदाच्या डाळीचे पौष्टिक आणि स्वादिष्ट लाडू तयार झालेले आहेत. तर हिवाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. शरीरालाही फायदा आणि चवीलाही मजा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया टेस्ट सूत्राच्या आणखी एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.